नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, रविकांत तुपकर यांच्या आंदोलनामुळे आता शेतकऱ्यांना येथे फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता तुम्ही बघू शकता की येथे आता रविकांत तुपकर यांनी आता मंत्रालयामध्ये येथे बैठक घेऊन आता महत्त्वपूर्ण बैठक घेऊन त्यामध्ये येथे शेतकऱ्यांचे येथे प्रश्न अजितदादासमोर येथे मांडलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे पीक विम्याबद्दल येथे शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना येथे अनुदान मिळाले नाही, पीक विमा मिळाला नाही, 2023चा पीक विमा मिळाला नाही, याबद्दल येथे लवकरात लवकर येथे पीक विमा देण्यात यावा. आणि त्यानंतर मित्रांनो, कर्जामध्ये महाराष्ट्राची कर्ज येथे माफी करावी. त्यानंतर मित्रांनो, कापूस व सोयाबीन येथे लवकरात लवकर शेतकऱ्यांना येथे वाटप करावे. त्यानंतर मित्रांनो, येथे रोजगार हमी योजनेबद्दल येथे निधी उपलब्ध करून द्यावा. उद्योग ऊर्जा यामध्ये निधी उपलब्ध करून यामध्ये पुनर्वसन येथे करावे, असे मित्रांनो येथे महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, या बैठकीच्या माध्यमातून मित्रांनो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या शेतकऱ्याचे ते 100% येथे प्रश्न सोडवल्या जातील असे आश्वासन अजितदादा यांनी या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांना व येथे रविकांत तुपकर यांना सगळ्या समिती बैठकमध्ये जे जे नेते उपस्थित होते त्यांना येथे देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना येथे आर्थिक मदत पूर्णपणे 100% मिळण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची बैठक होती व महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.